Good morning everyone. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण करतोय. सकाळी सकाळी आमच्या इकडे एवढी भयंकर थंडी आहे आणि त्यात आम्ही खूप लवकर उठलोय. तर तुम्हाला दाखवते की माझी आजी कुठं आहे. आजे, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. काडीची पेटी कुठे? काडीची पेटी दे मला, शेकोटी करायची. कुठं? दे लवकर, चल. तर अशा प्रकारे आपण काडीची पेटी घेऊयात, बघूयात.
अगं खाली आहे ना, तिथं नाही देवापाशी.
तर फायनली आपल्याला काडीची पेटी भेटली आहे आणि चला आता आपण मम्मीकडे जाऊयात शेकोटी करायला. तर सकाळी सकाळी लवकर उठत जावा, व्यायाम करत जावा. आणि इकडून अशा आम्ही आता परिसर तुम्ही बघू शकता, आमच्या गावाकडे कसा परिसर वगैरे आहे. खूप थंडी होती, आता जवळजवळ 7:15 वाजलेत. आणि इकडं आता आपण करूयात शेकोटी. इकडचा आमच्या घराचा परिसर असा आहे, पाहू शकता. सकाळ सकाळ दूर निघतोय तोंडातून. हे नवीन ध्यान आमच्याकडं सुरू झालंय बरं का आजकाल. मम्मीला नवीन नवीन ना अशी लत लागली आता, लत म्हणतात ना, जरा जास्त वय व्हायला लागलं ना असं म्हातारपणाला या असे असे कांड सुचतात. कुणी का कुठल्या ग मैत्रिणी तुला लावली सवय होय ग? हां का गे अनिताबाई शिशुपाल, कोणी सवय लावली ग? आहे का बघा पद्धत, बघा पद्धत बघा चोळायची. तर दात घासायची पद्धत आहे ती. तुम्ही म्हणता की काय चाललंय, तर नवीन दात घासायची पद्धत आणली आमच्या मम्मीने. तर चला शेकोटी करूयात. कुठं शेकोटी पेटवायची मम्मी? वल्ल येते तो तिथं पेटवू का पलीकडं? नको, बरं चला आपण आता घेऊयात. चला अशा पद्धतीने इकडं आपण शेकोटी पेटवली आहे बघा. आणि आता लई गार लागत होतं पण आता भारी वाटायला लागले. इकडं मम्मीचा प्रतिसाद काहीच नाहीये. का तुम्ही बोलत नाही? तुम्हाला डॉक्टरने सांगितले का चर्चा करू नका कोणाची? काय मत आहे तुमचं आमच्याबद्दल? अजिबात रिस्पॉन्स नाही. मम्मीला मी सांगितलं अजिबात बोलायचं नाही. बघा किती ऐकते मम्मी, अजिबात बोलायचं नाही, हसायचं नाही.
तर मम्मीचं आहे मौन व्रत, तर मम्मी मला काहीच बोलत नाहीये. अगं मम्मी बोल, मम्मी हो मम्मी, <laughs> मम्मी बोल की. बघा मम्मी माझ्यासोबत बोलत नाही. प्लीज यार कमेंट करून सांगा हिला बोलाय. मौन व्रत सोडला, मौन व्रत सोडला. तर अशा पद्धतीने इकडं शेकायला बसलं बघा, आम्ही भाजायला बसलोय. आता तळून निघतो बघा आम्ही. ही कुठली भाषा आहे पण, ही कुठली तरी लँग्वेज आहे. आम्ही आता इकडं भाजायला बसलोत बघा. ही भाषा कुठली आहे मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आपण शेकोटी केली आहे मस्त. मला आज सकाळ सकाळ माझी जीभच वळा नाही मम्मी, पाका व्हायला लागले पाका. मस्तपैकी आता आपण आजच्या दिवसाची सुरुवात करणार आहोत. आणि आज ना मी एका ठिकाणी जाणार आहे माझ्या मैत्रिणींसोबत, तर तिथला पण ब्लॉग कंटिन्यू होणार आहे. आणि काय होतं, तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंड म्युझिकला कोंबडीचा आवाज येत असेल बघा, येतोय का? तर ना आमच्या इथल्या कोंबड्या एवढ्या हुशार आहेत ना, कोंबड्या शेळ्या ह्यांनी ना, ह्यांनी ह्या लेडीजनी, मम्मीनी आणि मम्मीच्या मम्मीनी अशी जर का शेळी आणली आहे, बाप रे बाप, तुम्ही ना तुम्ही खुशच होता ना तिच्यावरती. मी तर म्हणते ज्याला घेऊन जायची तर लगेच घेऊन जा आमच्या घरून. इतकंच मला ना इतकं सहकार्य करतात. व्हिडिओ बनवायला लागले की मागून बॅकग्राऊंड म्युझिक देतात. हा तेव्हा कोंबडीचा आवाज येतोय का? लय हुशार कोंबड्या आणि शेळ्या आहेत आमच्या इकडं. तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवते, शेळी तर तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी. आहे का ना मम्मी बॅकग्राऊंड म्युझिक? थांबा, दूर चालला मम्मीकडे, आता थोडंसं मी दुराकडे लक्ष देते. तर मित्रांनो आता मला उरकायचं आहे आणि आज आपण खास ठिकाणी चाललोय. हो का, ही कशी हसते आहे का? हाच काढ गं.
तुला हसणारे सगळे तुझा.
ही माझी केस विचित्र जरा मग मग का हसणार आहे?
ऑलरेडीच विचित्र आहे त्याच्यात काय वेगळं.
I am big boss, sorry. तर आज आपल्याला खूप खास स्पेशल ठिकाणी जायचं आहे. एक माझी मीटिंग आहे तर त्यासाठी तयार व्हायचं आहे आणि अजून माझी आंघोळ झालेली नाही आहे. आता आम्ही जस्ट असं पारोसा पारोसा चहा घेतला आहे, आता निघायचं आहे आम्हाला. तर लवकर उरकते, पटपट आवरते आणि चला लवकर आपण पुढच्या ब्लॉगला तयार सुरुवात करूया. उद्या एक खास स्पेशल व्हिडिओ असणार आहे आणि उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तर तो का कशासाठी तर मी ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण जस्ट का सांगत नाही आहे कारण की इथं माझी मम्मी बसली, तिच्यासाठी सरप्राईज आहे. सो चला आपण उद्याच्या व्हिडिओचं पण तुम्हाला मी पुढे गेल्यावरती सांगते. बाय
बाय.
बाय. काय बघतीस मौन व्रत पाळलेली लेडी?
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण सकाळचा व्हिडिओ चालू केला होता, म्हणजे ब्लॉगिंग चालू केली होती आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एका मीटिंगसाठी जाते, बट थोडेसे प्रॉब्लेम झाला आणि ती मीटिंग कॅन्सल झाली आहे. तर माझ्यासोबत नेहमीच असं होत असतं काही ना काही. तर आजचा ब्लॉग कशावरती डिपेंड राहणार आहे, तर आज आपल्याला जायचं आहे एका छानशा ठिकाणी, म्हणजे एक फंक्शन आहे आणि जिथे मी माझ्या फ्रेंडसोबत चालली आहे. तर नेमकं कुठे काय, तर आपण आता चालू करूयात आणि कुठल्या फ्रेंडसोबत जाणार आहे. तर इकडं आहे आपल्या फ्रेंडचं हे शॉप आहे. तर इकडं आहे बघा, इकडं माझी मैत्रीण आहे ज्यांचं नाव आहे श्यामल जगताप. त्यांचं हे शॉप आहे, मेकअप स्टुडिओ आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि आपल्याला त्यांच्यासोबतच जायचं आहे.
पुढं माझा पप असतो, मग तसं व्यवस्थित.
पुढची जर्नी आपण त्यांच्यासोबत स्टार्ट करतोय. आणि इकडे तुम्ही बघू शकता की खूप सारे म्हणजे काम चालू आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि कुठे जातोय, कसा प्रवास करतोय, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर त्यासाठी आमच्यासोबत राहा. Thank you.